त्यांचे पती आज काय बोलतायत, कसं बोलतायत. आज तुम्ही एकीकडं इतकं नम्रतेचं जे पांघरून अंगावरती घेतलंय, मात्र इथं इथल्याच 200 मीटरवरती भाविकावरती दगडफेक करणारे, दगडानं मारणारे कुणाचे लोक आहेत तुम्ही तपासून बघा. मात्र आज नम्रतेचा आव आणून तुम्ही एक जाहिरात बघितली होती बघा, पहिले मैं बहुत गरीब था, येत होती ना जाहिरात आपल्याला वेळोवेळी, तसं त्यांचं भाषण, मी 1995ला खूप गरीब होतो, पकालीतून पाणी वाहत होतो, माझ्याकडं खायला काही नव्हतं, मी इथं शहरात आलो, पहिल्यांदा मला संधी मिळाली, मग नंतर मी त्या ठिकाणी बिनविरोध निवडून आलो, मग त्या ठिकाणी 95ला तुम्हाला खायला काही नव्हतं, तर 2025ला 500 हजारो कोटीच्या प्रॉपर्ट्या कुठून आल्या हे देखील इथल्या नागरिकांना येऊन सांगायला पाहिजे. इथल्या भाविकांच्यावरती जर तो इतक्या त्या ठिकाणी ब्रह्मांड नायकाच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या भाविकांना दगडाने मारत असाल तर उद्याचा नगराध्यक्ष निवडून जाणारा मंदिर समितीचा देखील सदस्य असेल, तिथं काय परिस्थिती निसती डोळ्यासमोर तुम्ही आणा. जाताना त्यांची त्या ठिकाणी गुंडगिरी आणि दडपशाहीला प्रत्येक नागरिकाला असेल किंवा येणाऱ्या भाविकाला त्या ठिकाणी कशा पद्धतीनं अन्याय अत्याचार सहन करावा लागेल, या सगळ्या गोष्टी बंधून तपासा.